नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग परीक्षेसाठी शेवटच्या टप्प्यात कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याबाबत माहिती घेऊया. सुरुवातीला आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाच्या जागा पॅटर्नबाबत पाहूया. नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट संवर्गात 284 पदे भरतीकरिता दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानुसार ऑनलाईन पद्धतीने परीक्षेचे आयोजन IBPS या कंपनीला नियुक्त केले आहे. त्यानुसार IBPSच्या संकेतस्थळावर ज्या उमेदवाराचे यशस्वीरित्या अर्ज भरलेले व पात्र असलेल्या उमेदवारांची दिनांक 1 जुलै 2025 ते 8 जुलै 2025 या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग शिपाई गट पदाकरता परीक्षेचा पॅटर्न कसा राहील? नोंदणी व मुद्रांक विभाग अभ्यासक्रम: इंग्रजी 25 प्रश्न, मराठी 25 प्रश्न, सामान्य ज्ञान 25 प्रश्न, गणित व बुद्धिमत्ता 25 प्रश्न व प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण असणार आहेत व कालावधी 25 प्रश्नासाठी 30 मिनिटे. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग गट डचा पेपर IBPSकडे असल्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला 5 ऑप्शन असतील. या परीक्षेमध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही. पेपरचा विचार केला असता यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे 4 इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान व गणित बुद्धिमत्ता विषय आहेत. या 4 विषयाच्या अंतर्गत तुम्हाला सब टॉपिक्स यांचा विचार करणे गरजेचे आहे. मराठी विषयाचा विचार केला असता मराठीमध्ये तुम्हाला पुढील गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या पाठ कराव्या लागतात. काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवावे लागेल. यामध्ये बेसिक मराठी व्याकरण जसं शब्दाच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, त्यानंतर प्रयोग व प्रयोगाचे प्रकार, संधी व संधीचे प्रकार, अलंकार, समास व प्रकार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, विरामचिन्हे, शुद्ध शब्द, वाक्यप्रचार, म्हणी व अर्थ हे टॉपिक महत्त्वाचे आहेत. IBPS बऱ्यापैकी या टॉपिकवरती प्रश्न विचारत असते, त्यामुळे हे टॉपिक व्यवस्थित करून घ्या. यामध्ये तुम्ही महत्त्वाचे म्हणजे वाक्प्रचार, समानार्थी, विरुद्धार्थी या टॉपिककडे म्हणजेच शब्दसंग्रह यांचा अभ्यास करणे महत्त्वाचे ठरेल. तुम्हाला मराठी व्याकरणावरील आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ मिळतील. ते सर्व व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तुमचे 25पैकी 25 बराबर येतील, तुमचा एकही प्रश्न चुकणार नाही.
त्यासाठी आपले व्हिडिओ आहेत, ते सर्व व्हिडिओ एकदा पाहून घ्या. सामान्य ज्ञान या विषयाचा विचार केला असता त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त विषय टॉपिक किंवा टॉपिक जास्त आहेत, जसे की भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, पंचायत राज, विज्ञानसोबत तुम्हाला मागील एक वर्षापर्यंत चालू घडामोडी करणे गरजेचे असते. सारासार विचार केला असता सामान्य ज्ञान या टॉपिकमध्ये किंवा या सेक्शनमध्ये तुम्हाला चालू घडामोडी हा विषय मार्क मिळवून देणारा विषय आहे. चालू घडामोडीशी निगडीत बाकीचे विषय कम्पेअर करून तुम्हाला प्रश्न विचारले जातात. साधारण TCS व IBPS या कंपन्या लेटेस्ट म्हणजेच 2 ते 3 दिवस यापर्यंत तुम्हाला चालू घडामोडी संदर्भात प्रश्न विचारले जातात. जसे समजा आज सोमवार आहे तर तुम्हाला शनिवार किंवा रविवारपर्यंत सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करताना यांचा विचार करून अभ्यास करत चला. सोबत लेटेस्ट झालेले नवीन ब्रिज यावरती प्रश्न 100% येतात. साधारणतः परीक्षेसाठी 8 ते 10 दिवसाचा कालावधी उरलेला आहे. मित्रांनो, या कालावधीमध्ये मराठी व्याकरणसाठी तुम्ही शब्दसंग्रहाचा पाठ लवकर करून घ्या. सोबत इंग्लिश ग्रामरचा सुद्धा तो पोर्शन आधी वाचून घ्या. सामान्य ज्ञान व चालू घडामोडीसाठी तुम्ही झालेले प्रश्नपत्रिका अंदाज घेऊन अभ्यास चालू ठेवा. मागील प्रश्नपत्रिका जर पाहिजे असतील तर तुम्ही TCSचा किंवा IBPSचा झालेल्या प्रश्नपत्रिकाचा एखादा संच वापर करू शकता. IBPS paper घेताना जुने झालेले स्टाफ सिलेक्शन भरतीचे पेपर यामधून तुम्हाला जसेच्या तसे प्रश्न पाहायला मिळतील. चालू घडामोडीकरता तुम्ही दररोजचा पेपरमधील महाराष्ट्र संदर्भात तसेच इतरही गोष्टीचा अभ्यास करणे गरजेचे आहे. या शेवटच्या काळात तुमचा पूर्ण फोकस हा तुमच्या अभ्यासावरती केंद्रित पाहिजे. परीक्षेला जाताना तुमचे हॉल तिकीट तुमच्यासोबत असणे गरजेचे आहे. स्वतःसाठी 2 पेन घेऊन जावा. स्वतःचा कलर फोटो असणे गरजेचे आहे. स्वतःचा ID card यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड असणे महत्त्वाचे आहे. जर तुमच्या नावात बदल असेल तर त्या संदर्भात पुरावा सोबत घेऊन जा. व तुम्हाला मराठी व्याकरणावरील तसेच जुनी प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ते तुम्ही पाहू शकता. तुमचं काही डाऊट असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद.